सोलापूर शहरातील भवानी पेठेतील रूपाभवानी मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ते सोलापूरचे प्रमुख आराध्य दैवत असलेल्या श्री सिद्धरामेश्वर यांच्याशी निगडित आहे. हे मंदिर लोकप्रिय व महत्त्वाचे ठिकाण आहे. मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येथे येतात. धार्मिक व सांस्कृतिक परंपरेचा भाग आहे. यंदा शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त ग्रामदेवी श्री रूपाभवानी देवस्थान मंदिरातील रूपाभवानी देवी मातेच्या अलंकारांची साफसफाई व पॉलिश करण्याचे काम पूर्ण झाले आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून गोकर्णकर मित्रपरिवार सदरचे काम निःशुल्कपणे करीत श्री देवीचरणी आपली सेवा अर्पण करीत आहेत. यंदा प्रथमच मशीनद्वारे अलंकारांची पॉलिश करण्यात आली आहे. यासाठी ब्रश व केमिकलचा वापर होतो. चांदीचे व पितळी धातूचे अलंकार पाटावर ठेवले जातात. यात देवीचा मुखवटा, मुकुट, मुख्य सिंहासन, छबिना मूर्ती, उत्सव मूर्ती, छत्री, पादुका यांचा समावेश आहे. ही सेवा गोकर्णकर, रेवणकर, वेर्णेकर, अणवेकर, रायकर, वेदपाठक, पोद्दार मित्रपरिवार बजावित आहे. गोकर्णकर मित्र परिवाराला या कामी देवस्थानचे पुजारी पवार व पतंगे परिवाराचे सहकार्य मिळते. दर्शनाला येणारे भाविक मोठ्या प्रमाणात कापूर, अगरबत्ती वापर करीत असतात. त्यामुळे देवीचे अलंकार काळे पडतात, म्हणून त्यांची पॉलिश केली जाते. श्री रूपाभवानी देवी मातेच्या अलंकारांची स्वच्छता केल्याने मनाला आनंद मिळतो, तसेच देवी मातेचा आशीर्वाद लाभतो, अशी भावना गजेंद्र ज्वेलर्सचे संचालक सज्जन अणवेकर यांनी व्यक्त केली.
आमचे नितीन गोकर्णीकर म्हणून एक आपला देवज्ञ समाजमधला सभासद आहे, तर त्यांनी त्याचा ग्रुप आज जवळजवळ पंधरा वर्ष झाले रूपाभवानी मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, चौपाट विठ्ठल मंदिर, तसंच गुरु राघवेंद्र स्वामी मठ हे सगळं चांदीचे दागिने त्यांनी विना शुल्क एक रुपयेही न घेता त्यांनी करून देतो. त्याच्याबरोबर आम्ही पण हे काम करतो. आता ह्यावेळी रूपाभवानी मंदिरसुद्धा कालच जे चांदीचे दागिने सगळं स्वच्छ करून त्यांना हे करून ते काम झालं. तर ते करतानासुद्धा फार आनंद होतो. देवाच्या जवळचे जवळ राहून आम्हाला ते सगळं काम करता येतं आणि तसं आम्ही ते देवाजवळ आम्ही तिथं पोचू शकत नाही, पण हे एक कारणाने आम्ही तिथं जवळ पोचतो आणि तिचा आशीर्वाद आम्हाला लाभतो. आणि सगळा भाविक लोक येतात, ते आम्ही जे करणार ते काम बघून त्यांनीसुद्धा खुश होते. आणि असं आता ते गोकर्णीकर, नितीन गोकर्णीकर त्यांनी करत आहे, त्याच्यासोबत आम्ही आहे. काम करताना आनंद वाटते आणि हे करायचं सुद्धा आम्हाला एक काय म्हणजे प्रेरणा देते की माता अंबाभवानीच्या, रूपाभवानीचे आम्हाला आशीर्वाद आम्हाला लाभतो, त्यामुळे करताना फार आनंद होतो.
अलंकारांच्या पॉलिशकामी मशीनचा वापर केल्याने त्यांना नवी चकाकी प्राप्त होते, तसेच अचूकता साधली जाते. श्रीरुपाभवानी देवी मातेच्या अलंकारांची साफसफाई केल्याने आपल्या मनास प्रसन्न वाटते, अशी प्रतिक्रिया नितीन गोकर्णकर यांनी दिली.
गोकर्णकर परिवारतर्फे दरवर्षी आपण रूपाभवानीची सेवा करतो. सुरुवातीला आम्ही एक चार चार मित्र मिळून एकत्र काम करत होतो आपण. आता करता करता आपल्याकडे पंधरा लोकच ग्रुप झालेला आहे. आपण सगळे एकत्र हे काम करतो. हे गेली आपण पंधरा वर्ष देवीची सेवा करतो. यंदाच्या वर्षात प्रथमच आपण मशीनवर काम चालू केलेलं आहे, त्यामुळे एकदम चांगल्या प्रकारची चकाकी आलेली आहे. हा मशीनमध्ये फरक आहे, कारण हातावरचं काम तेवढं फिनिशिंग होत नाही. हातावरचं हातावरचं वरच्यावर होतं आहे, पण मशीनचं काम होतं प्रॉपर आतल्या खालचे खालचे म्हणजे शायनिंग पूर्ण चांगल्या पद्धतीची शायनिंग येते. याला मनाला प्रसन्न वाटतं आहे आणि आम्ही पूर्ण सगळ्यांनी आणि श्रद्धेने काम करतो. कुठल्याही प्रकारचे आम्ही असं सवळ्याशिवाय कामच करत नाही.
सदर कामाचे सर्वांनी कौतुक केले आहे.